गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असताना शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये ह्या गणेश मूर्त्या तयार करण्यासाठी कुंभार बांधव आता अ, व्यस्त आहेत. तर त्यांच्याकडून आता आपण जाणून घेऊया की या गणेश मूर्त्या तयार करण्यामध्ये अ, काय अडचणी निर्माण झाल्यात यंदा आणि पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अ, त्यांना कोणकोणत्या गोष्टींचा सामना करावा लागला आहे. आता आपल्यासमोर आहेत अ, सुरेश माझगावकर कुंभार बांधव. ते काय अडचण निर्माण झाल्या आणि त्यांच्या अन्य मागण्या काय आहेत ते.
बनवण्यासाठी शासनाकडून आम्हाला शाडू उपलब्ध करून देण्याविषयी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं, जी रॉयल्टी प्रामाणिकपणे परवानगी काढून तो आपल्याला शाडू आणण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्यांच्यावर मात्र लगेच रॉयल्टी बसवतात. पण हे असं नको आहे काय, तर कुंभार बांधवांच्या प्रॉपर कुंभार बांधव आहेत त्यांच्यासाठी रॉयल्टी माफ करावी आणि जे इतर कोण आहेत त्यांच्याकडून ते रॉयल्टी घ्यावी अशी आमची विनंती आहे.
हं. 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 बरं. अ, त्याशिवाय यंदा पूर परिस्थितीमध्ये तुम्ही इतक्या कमी दिवसामध्ये अ, ह्या गणपतीच्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत. ह्या बहुतांशी शाडूच्या मूर्त्या आहेत का?
हो हो हो.
आणि अ, ह्याची ह्या यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे, रंग आहे, हे त्याची याची उपलब्धता तुम्हाला झाली आहे का?
हां, याची उपलब्धता आहे, पण कसं आलं आहे आता शासनाने भरमसाठ दर वाढवून ठेवलेले आहेत कलरचे वगैरे असे का नाही, भरमसाठ दर वाढवून ठेवलेला असल्यामुळं जे कस्टमर लोक आहेत, जे गरीब वगैरे असे लोक आहेत, त्यांच्या ह्याच्यामुळं पंचायत होऊन बसते की लहान गणपती घ्यावा की मोठा गणपती घ्यावा असं त्यांना वाटते ते.
हं. हं. हं, हं. हं. हां, म्हणजे त्यांच्या बजेटमध्ये हे गणपती बसू शकत नाहीत.
त्याच्यामुळं बसू शकत नाहीत मग ते.
या गणपतीच्या ह्या कच्च्या मालाचे दर वाढल्यामुळं मूळ ग ह्यामुळं गणपती दर वाढलेले आहेत मूर्त्यांचे आणि त्या अशी जी भक्त आहेत ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या घेण्याकडे वळतात, असं तुमचं म्हणणं आहे.
हां. हो हो हो. हां. होय होय. होय होय.
ओके. अ, अ, मुळात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या ह्या अ, पाण्यामध्ये लवकर विरघळत नाहीत. तर आपण सांगावं की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना मागणी काय आहे अ, जास्त आणि शाडूच्या मूर्त्यांना अ, मागणी का कमी आहे? आणि एखादी दोन फुटाची मूर्ती शाडूची अ, तिचा दर किती असतो आणि तीच दोन फुटाची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल तर तिचा दर काय आहे?
शाडूची मूर्ती दोन फुटाची अडीच ते तीन हजारपर्यंत बसते.
हं. हं.
तीन तीन साडेतीन हजारपर्यंत बसते शाडूची मूर्ती.
हं.
आणि प्लास्टरची मूर्ती आहे ना ती अडीच दोन अडीच तीन दोन अडीच तीन ते ते मॉडेलवर अवलंबून असतं.
हं. बरं, ठीक आहे. म्हणजे जी मूर्ती प्लॅस्टर पॅरिसची दोन ते अडीच हजार मिळते दोन फुटाची, आणि तीच जर मूर्ती दोन फुटाची शाडूची मूर्ती घ्यायला गेलो, शाडूची म्हणजे शाडू मातीची, तर ती तीन ते साडेतीन हजार रुपयाला मिळते.
हां हां. तीन हजार प तीन साडेतीन हजारपर्यंत.
म्हणजे एक हजार रुपयाची तफावत आहे यामध्ये.
हो हो हो.
पण तुम्ही असं आव्हान काय करू इच्छिता काय की भक्तांना की शाडूची मूर्तीच घ्यावी, कारण का शाडूची मूर्ती पाण्यात लवकर विरघळते, त्याचं प्रदूषण होत नाही.
हां.
पण पी ओ पीची मूर्ती घेतली तर ती जरी स्वस्त मिळाली तरी ती पाण्यात विरघळत नाही आणि त्यामुळं विरघळत न नसल्यामुळं अनेक अशा मूर्त्या, गणेश मूर्त्या आज आजही पाण्यावर तरंगत असताना दिस दिसत आहेत. कोल्हापुरातील क्रशरमध्ये सुद्धा अशा अनेक मूर्त्या आपल्याला दिसतात की त्या तरंगत आहेत आणि त्याची एक प्रकारे विटंबना होते आहे. यासाठी तुम्ही काय आवाहन करू इच्छिता भक्तांना?
हो हो. भक्तांना माझी विनंती आहे की त्यांनी प्लॅ प्लॅस्टरच्या मूर्त्या न घेता काय ते शाडूच्याच मूर्त्या घ्याव्या.
हं. हं.
आणि शाडूच्या मूर्त्या घेतल्यामुळं काय होणार आहे, तुम्ही ज्या वेळेला विसर्जन करणार, जरी तुम्ही घरी आपल्या दारात किंवा बागेमध्ये घरी तुम्ही ते एका टपामध्ये पाणी घेऊन त्या
हं. किंवा काय कायलीमध्ये. हं.
टपामध्ये पाणी घेऊन ते पाण्यामध्ये जरी गणपती तुम्ही विसर्जन केला आणि थोड्या थोड्या वेळानं असं हलवायचं ते ते लगेच संध्याकाळी किंवा उद्या दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ते विसर्जन होते.
हं. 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 हं.
तसं प्लास्टरचं होत नाही.
हं.
प्लास्टरचं प्रदूषण काय होतं की त्याच्यामुळं जलचर प्राणी पण मरतातच काय.
हं. हं. हं.
शिवाय ते आता आपण आंघोळीला जातो त्या ठिकाणी की नाही, तर त्या ठिकाणी गेला तर त्याच्यावरती पाय देऊन माणसं जातात.
हं. हं. हं, हं.
जे आंघोळीला पोहायला वर जातात लोक, ते त्या मूर्तीवरती पाय देऊन जातात.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ते आपण पूजा करायची एवढी चांगली आणि त्याला तुडवून नेत जायचं, ही विटंबना नाही का?
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
पण हे नको आहे.
हं, हं.
जर का तुम्हाला प्लास्टरची मूर्ती घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण त्याचं गळणं वगैरे जे आहे किंवा तुम्हाला विसर्जन करायचे आहे ते व्यवस्थित करा.
हं. हं. हं.
तुमच्या इथं जरी तुम्ही बागेत एखादा खड्डा काढून त्या खड्ड्यामध्ये जरी ती मूर्ती आणि वरनं माती टाकली तरी काय अडचण येणार नाही.
हं. हं. ओके, ओके, ठीक आहे.